नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन नवीन जे काही माहिती असतात किंवा न्यायालयांचे काही जजमेंट असतात किंवा शासनाने केलेल्या वेळोवेळी जे काही शासन निर्णय असतील किंवा काही कायदेशीर घडामोडी असतील तर त्या संदर्भात वेळोवेळी ही माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतो. त्याप्रमाणे आज देखील आपण आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी एक प्रश्न विचारलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की ग्रामपंचायतीच्या जे कर्मचारी असतात तर त्या कर्मचाऱ्यांना देखील अनुकंपा तत्वाची नोकरी ही लागू शकते का? जर ती लागू शकत असेल तर त्या संदर्भात शासन निर्णय आहे का आणि त्याबाबत कायद्यात तरतूद करण्यात आली आहे का? या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये फार उप फार उपयुक्त अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, अनुकंपा तत्वाची जी नोकरी असते तर ती जे काही सरकारी कर्मचारी असतील आणि ते जर काही कारणास्तव म्हणजे ड्युटीवर असताना किंवा त्यांची नोकरी सुरू असताना जर ते वारले असतील किंवा त्यांना काहीतरी मेडिकल लीव्हमध्ये त्यांना सुपर ॲन्युएशन म्हणजे स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागली असेल तर अशा परिस्थितीमध्ये जे कर्मचारी हे वर्ग क आणि वर्ग ड मध्ये असतात तर त्यांच्या पात्र कुटुंबियांना किंवा पात्र वारसांना अनुकंपा तत्वाची नोकरी ही दिली असते. परंतु आपल्यासमोर प्रश्न असा आहे की जर काही ग्रामपंचायत कर्मचारी असतील तर त्या ग्रामपंचायत कर्मचारी देखील अनुकंपा तत्वासाठी पात्र असतील का? तर याचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, याचं उत्तर घेण्या अगोदर अगोदर आपण महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकसष्ट याची माहिती करून घेऊ. या कलमामध्ये असं म्हटलेलं आहे की जे काही ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील तर त्यांना कर्मचारी म्हणण्याचा किंवा ते लोक जे असतील ते कर्मचारी आहेत किंवा नाही किंवा त्यांचे पगार हे कसे ठरवले जातात किंवा त्यांची नियुक्ती ही कशी केली जाते, तर या संदर्भातली जी काही कायदेशीर तरतूद आहे तर ही या महाराष्ट्र ग्रामपंचायत एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकसष्ट मध्ये करण्यात आली आणि त्यानुसार यांना काही मानधन देखील ग्रामपंचायतीचे जे काही उत्पन्नाचे स्रोत असतील त्याच्या आधारावर त्यांना ते मानधन दिलं जातं. काही प्रमाणात अशी परिस्थिती असते की बाकीच अर्धा पगार हा ग्रामपंचायत देते आणि अर्धा पगार हे शासन देतं. परंतु अशा परिस्थितीमध्ये जर ग्रामपंचायतीचा कर्मचारी हा जर दिवंगत झाला किंवा मृत झाला तर अशा परिस्थितीमध्ये त्याच्या कुटुंबियांना अनुकंपाची नोकरी ही देय असेल का? तर या प्रश्नाचं उत्तर आपण एका शासन निर्णयाच्या माध्यमातून देणार आहोत. मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी केला त्यावेळेस या शासन निर्णयाची पार्श्वभूमी अशी होती की वेळोवेळी जे काही महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकसष्ट अनुसार जे काही ग्रामपंचायत कर्मचारी ज्या काही संस्था होत्या तर त्यांनी वेळोवेळी शासनाकडे या स्वरूपाची मागणी केली होती की ज्या अर्थी तुम्ही शासकीय कर्मचाऱ्यांना ती व्यक्ती मृत झाल्यानंतर त्याच्या पात्र कुटुंबियांना अनुकंपा तत्वाची नोकरी देय करत असतात, त्याप्रमाणे देखील ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील तर त्यांच्या वारसांना देखील अनुकंपा तत्वाची नोकरी ही देण्यात यावी. तर या संदर्भातले बरेचसे प्रश्न हे शासनासमोर होते आणि त्या अनुषंगाने हा शासन निर्णय पारित करण्यात आला. तो शासन निर्णय देखील आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. परंतु त्या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं गेलं की कलम एकसष्ट नुसार जर त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची नियुक्तीही केली गेली असेल आणि तो कर्मचारी जर मानधन घेत असेल, परंतु मानधन घेत असताना ते मानधन हे ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाचे जे साधन असतं त्याच्यावर आधारित असतं. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याला जर वीस हजार मिळत असतील तर ते वीस हजार त्या ग्रामपंचायतीचे जे काही उत्पन्न असेल त्याच्या आधारावर मिळत असतं. त्याच्यामुळे एखादी छोटी ग्रामपंचायत असेल तर त्याच्या त्या कर्मचाऱ्याला देखील वीस हजारच मानधन देण्यात यावं असा आग्रह आपण धरू शकत नाही. ही गोष्ट देखील या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे या शासन निर्णय या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं गेलं की जे कर्मचारी हे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकसष्ट नुसार कर्मचारी असतील किंवा ते कार्य करत असतील तर अशाच कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबियांना याबाबतची म्हणजे अनुकंपा तत्वाची नोकरी ही देण्याची तजवीज करावी. तो शासन निर्णय आता आपल्या आपण आपल्या स्क्रीनवर बघूया. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली तर त्या संदर्भातला हा शासन निर्णय आता आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाचं हेडिंग असं आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्तीबाबत. हा शासन निर्णय दोन ऑगस्ट दोन हजार सतराचा आहे. ग्रामविकास विभाग या विभागाचा आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार ग्रामपंचायत ही स्वायत्त संस्था आहे. तिचे कर्मचारी पूर्णतः ग्रामपंचायतीचे कर्मचारी असून शासनाचे किंवा जिल्हा परिषदेचे कर्मचारी नाहीत. सदर अधिनियमातील कलम एकसष्ट अन्वये ग्रामपंचायतीच्या उत्पन्नानुसार कर्मचारी नेमण्याचे, त्यांचे वेतन निश्चिती करण्याचे अधिकार ग्रामपंचायतीला व सरपंचाला आहेत.
सबब ग्रामपंचायतीत कामाला असताना कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना ग्रामपंचायतीमध्ये अनुकंपा तत्वावर नियुक्त करून घेण्याचा सर्वस्वी निर्णय ग्रामपंचायत घेऊ शकते. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जर त्याच्या वारसांना, मयताच्या वारसांना जर अनुकंपा तत्वाची नोकरी द्यायची असेल तर त्याचा सर्वस्वी निर्णय हा ग्रामपंचायतीचा असेल. तेव्हा ग्रामपंचायतीत कामाला असताना एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्या कर्मचाऱ्याच्या वारसाला प्रचलित अटींची व शर्तींची पूर्तता करणाऱ्या या ग्रामपंचायतीमध्ये अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यास प्राधान्य देण्याबाबत संबंधित ग्रामपंचायतीने उचित कार्यवाही करावी. मित्रांनो, याबाबतचं हे शासन परिपत्रक असं म्हणतं की ज्या काही ग्रामपंचायतीचे कर्मचारी असतील आणि ते जर दिवंगत झाले असतील तर त्यांच्या पात्र कुटुंबियांना या शासन परिपत्रकानुसार संबंधित ग्रामपंचायतीने अनुकंपा तत्वाची नोकरी देण्याची उचित कार्य कार्यवाही करावी. या संदर्भातले आदेश या शासन परिपत्रकानुसार कुणाकुणाला देण्यात आले तर माननीय मंत्री ग्रामविकास यांचे खाजगी सचिव, माननीय राज्यमंत्री ग्रामविकास यांचे खाजगी सचिव, त्याच्यानंतर सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व जिल्हा परिषदांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे पंचायत समितीचे, त्यानंतर सर्व जिल्हा परिषदांचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी आणि निवड असती. तर या सगळ्यांना या शासन परिपत्रकानुसार याबाबतच्या सूचना या निर्गमित करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये या शासन निर्णयानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वारसांना देखील अनुकंपा तत्वाची ही नोकरी ही प्रदान केली जाऊ शकते.
तर अशा पद्धतीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही Grampanchayat karmchari असतील तर त्यांना देखील अनुकंपा तत्वाची नोकरी ही मिळू शकते का, जर ती मिळवता येईल तर ती त्याचा आधार काय, त्याबाबतचा शासन निर्णय काय, त्याबाबतची कायदेशीर तरतूद काय, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सहशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.